आणि जिंकणारे माणसं या मंचावर आहेत, त्यांचं अभिनंदन तितक्याच जोरात झालं पाहिजे.
मी मान्यवरांना आता पुन्हा बसून घेण्याची विनंती करतोय आणि आजच्या शिरोभूषण पुरस्काराचे मानकरी माननीय अशोकरावजी टारे साहेब उद्योगपती यांना विनंती करतोय की त्यांनी दोन एक मिनिटात आपलं मनोगत अर्थात पुरस्काराचं मनोगत आपण व्यक्त करावं. माननीय उद्योगपती अशोकरावजी टारे साहेब.
आजच्या ह्या ह्या माझ्या शिरोळभूषण निमित्ताने अ, व्यासपीठावर सर्व आदरणीय मान्यवर सत्कारमूर्ती, क आदरणीय को- कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, अ, आरोग्यमंत्री हसन मुश्रीफ साहेब, अ, अ, प्र विनय कोरे, आम आमदार विनय कोरे साहेब व अ, सन् सन्माननीय अ, राजू शेट्टी साहेब अ, स- व सन्माननीय सर्व अ, द- मंडळी, अ, मी माझे मनोगत आपल्या अ, समोर कमीत कमी अ, शब्दात व्यक्त करतो. आज आपण मला शिरोळभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केलेबद्दल मी आपले सर्वांचे मनापासून खूप खूप आभार मानतो. आजचा हा सोहळा.